काम आहे. पोलीस आता मी तिथे चार्ज घेतल्यानंतर मी बीडचा पूर्ण अभ्यास करणार. याच्या आधी मी ॲडिशनल SP Dharashiv होता. एक वर्ष संभाजीनगर शहरमध्ये DCP केला, तो मराठवाड्याच्या बऱ्यापैकी मला ज्ञान आहे. तो त्याच्यामध्ये अजून डीपमध्ये जाऊन बीडचा पूर्ण इतिहास मी वाचणार. पोलिसांचे लेवलवर जे काय चेंजेस होऊ शकते, पोलीस ची जी भूमिका आहे, माझा जो मेन पर्पज राहणार तिथे लॉ अँड ऑर्डर आणि लॉचा इम्प्लिमेंटेशन. सगळे लोक कायद्याच्या समोर बरोबर आहे, समान आहे, तर तिची बजावणी माझा मेन कार्य राहणार तिथे. आणि एकदा बीडच्या मला पूर्ण माहिती झाली, बीडचा मी थोडा अभ्यास झाला, तर डेफिनेटली आपल्या काममध्ये तुम्हाला फरक दिसेल.
सर, त्या ठिकाणी जर बघायचं झालं तर मत्स्यजोगचं जे प्रकरण आहे ते राज्यभरात गाजतंय. विधानसभेमध्ये जर बघितलं तर सातत्याने विरोधक त्याच्यावरती बोलताना पाहायला मिळतात. तर या सगळ्या घटनेकडे जर बघायचं झालं तर त्यावरूनच आता बदली झाली अधिकाऱ्यांची, तर तुम्ही त्या ठिकाणी जाणार आहात, आव्हान वाटतंय का?
नाही, शासनाने जे काय प्रेझेंट कंडिशन होती त्याच्यामधून माझी बदली केली. मी ऑलरेडी ड्यू पण होता. आता जे काय प्रकरण तिथे चालू आहे आमचे, मी तिथे जाऊन त्याचा एकदा पूर्ण ॲनालिसिस करणार आणि त्यामध्ये सध्याची जो इनिशियल माहितीप्रमाणे आरोपी 2-3 तिथे त्यामध्ये ते अटक होणे बाकी आहे. त्यामध्ये जाऊन लवकरात लवकर आम्ही त्यामध्ये अटक करणार. जनतामध्ये पोलिसांसाठी एक सन्मानची भावना आणि पोलिसांवर विश्वास आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
त्यामध्ये मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव समोर येतंय. त्यांना राजकीय वरदहस्त आहे, त्यामुळे त्यांची अटक होत नाही असं सातत्याने विरोधक बोलतायत. तर तुम्हाला असं वाटतंय का की या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला आव्हान असेल राजकीय, किंवा तुम्ही या राजकीय दबावाला बळी पडाल असं काही परिस्थिती?
नाही, तसं नाही. कानूनसमोर सगळे लोक सामान्य आहे. कोणी क्राईम केलेला आहे तो ते क्राईमच्या हिशोबाने जो आपला कायदा आहे ते कायद्याच्या हिशोबाने त्यांना भोगावंच लागते. तो तिथे गेल्यानंतर तपासमध्ये काय झालेलं आहे, त्याचा काय रोल आहे, त्या हिशोबाने आरोपीला आम्ही 100% अटक करणार.
सर, शेवटचा प्रश्न आहे. बीडचा बिहार होतोय असं म्हटलं जातंय, तर त्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात, उद्या जाणार आहात, म्हणजे जेव्हा तुम्ही जाणार आहात तर त्या ठिकाणचे जे काही गुन्हेगार आहेत तर त्यांना तुम्ही आत्ताच काय सांगाल, म्हणजे काय संदेश देऊ इच्छिता?
सगळे गुन्हेगारांना आणि बीडच्या जनतेला मी हेच सांगतो, बीडच्या बिहार असं म्हणणं बिलकुल योग्य नाही. ते महाराष्ट्राचा भाग आहे, भारताचा भाग आहे आणि आपण सगळे लोक मिळून काम केले, पोलिसांनी आपला काम केला, प्रशासनाने आपला काम केला आणि जनतांनी आपला काम केला, तर नक्कीच बीडची जो एक प्रतिमा आहे, बीडची जो एक ओपिनियन लोकांमध्ये जो झालेला आहे त्याच्यामध्ये सुधारणा होईल. आणि गुन्हेगारांना मी एवढंच सांगतो की कानून आणि कायदा भारताचा खूप स्ट्रॉंग आहे आणि कानून कायद्यामध्ये प्रत्येक गुन्हेगारसाठी तरतूद आहे, वेगवेगळे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे, मोकाचा कायदा आहे.